तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आलो आहे विकायला. त्यामध्ये घेवडा आहे, वाटाणा दोन प्रकारचा आहे, एक गोल्डन एक आरकेल. कोथिंबीरची पेंडी आहे, शापूची पेंडी आहे, लसूण आहे, मुळा आहे, चवळी आहे, सीताफळ आहे. तर तुमच्या इथे काय दर चालला आहे तो कमेंटमध्ये सांगा मला. आणि तुम्हा सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. हा आमचा फलटण दहिवडी रोड. जर तुम्ही कधी आले या बाजूला तर नक्की भेटा मला, मेसेज करा. तर बघू किती वाजेपर्यंत किती संपतंय. आणि स्टॉक इकडे आहे. हा वेगळा वाटाणा आहे, हा दुसरा वेगळा वाटाणा आहे आणि ह्याच्यामध्ये घेवडा आहे. मला दिसत आहे का नाही घेवडा. आणि ही माझी गाडी. आमचं घर इथून जवळजवळ अर्धा अर्धा किलोमीटर लांब आहे. हे सगळं सामान घेऊन यावं यायसाठी गाडीवर यावं लागतं. चल बघू किती होत आहेत संध्याकाळी. संध्याकाळी एक व्हिडिओ टाकतो किती पेमेंट किती होत आहे ते. पावसाचं वातावरण झालेलं आहे जसं. इकडे बघा, मागे डोंगर आहे पण तो डोंगर दिसत नाहीये. ते पाऊस येण्याचे चान्सेस आहेत. पाऊस आला तर हे सगळं झाकून ठेवावं लागतं. गिराईक काही थांबत नाही पावसामुळे, प्रॉब्लेम होतो. आणि दुसरी सांगण्याची गोष्ट म्हणजे हा सगळा जो माल आहे तो आपल्या रानातला आहे. कोणताही असं व्यापाऱ्याकडून आणून विकतो असं नाही, कारण ते भरपूर लोक आहेत असे मार्केटमधून माल आणतात आणि इथं विकायला बसतात. आणि लोकांचं असं आहे म्हणणं की घाटावरचा माल हा चांगला लागतो. तर इथून घाट आमचा एक एक कि एक किलोमीटरवरती घाट आहे, तिथून घाट चालू होतो. तर घाटाखाली पण भरपूर लोक राहतात, ते त्यांचा माल विकण्यासाठी फक्त इकडे येतात.
जर कोणी असेल नवीन तर शेतकऱ्याच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला शेतीबद्दल व्हिडिओ आमच्या चॅनेलवरती बघायला मिळतील. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.